नमस्कार मित्रांनो, साखर कारखान्यांनी उसाला प्रतिटन 3250 रुपये द्यावेत, तसेच सरकारकडून प्रतिटन अतिरिक्त 50 रुपये अनुदान दिले जाईल. त्यानंतर या ऊसाचा दर प्रतिटन 3300 रुपये होईल असा निर्णय संपूर्ण राज्यभर लागू होणार आहे असे कर्नाटक सरकारतर्फे जाहीर करण्यात आले आहे. म्हणजे कर्नाटक राज्यातील प्रत्येक कारखाना हा 3300 रुपये हा भाव देणार आहे आणि ते बंधनकारक आहे. पण महाराष्ट्रातील परिस्थिती पाहिली तर राज्यातील काही कारखाने हे 2700 2800 रुपये भाव देतात, तर काही 3000 भाव देतात, तर काही 3200 3400 3500 रुपये भाव देतात. असा जो भेदभाव आहे तसा तो भेदभाव कर्नाटक राज्यात हा पूर्णपणे बंद झाला आहे. त्यामुळे सरसकट प्रत्येक कारखान्याला हा 3300 रुपये भाव देणे हे बंधनकारक होणार आहे. या निर्णयानंतर तेथील शेतकरी संघटनांनी ऊस आंदोलन मागे घेतल्याचे जाहीर केले आहे. एका सभागृहात ऊस उत्पादकाच्या समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी शेतकरी आणि साखर कारखानदाराची बैठक घेतली आणि प्रतिटन 3300 रुपये दर निश्चित केला. कारखान्यांना एका आठवड्यात 3200 रुपये द्यावे लागणार आहेत, तर उर्वरित 50 रुपये 6 महिन्याने द्यावे लागतील. सरकार अनुदान देणार असल्यामुळे तिजोरीवर 300 कोटीचा अतिरिक्त भार पडणार आहे. संपूर्ण राज्यात, संपूर्ण कर्नाटक राज्यात हा दर लागू करत असल्याचे कर्नाटक सरकारने म्हटले आहे. बैठकीत साखर कारखान्यांनी विकलेल्या विजेवर प्रति युनिट 60 पैसे कर लावण्याच्या प्रस्तावाला पुन्हा आढावा घेण्याची विनंती कारखानदारांनी केली आहे. यावर सरकारने सकारात्मक प्रतिसाद देत पुनर्विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. ही परिस्थिती पाहता महाराष्ट्रातील ऊस कारखानदार आणि राज्य सरकार ही शेतकऱ्याची पिळवणूक करत आहे. कारण काही साखर कारखाने हे 2700 2800 रुपये भाव देतात, तर काही 2800 2900 3000 भाव देतात आणि काही कारखाने जे चांगले आहेत म्हणायला हरकत नाही, कारण ते 3300 3400 3500 असे भाव देतात. इतर कारखाने मात्र शेतकऱ्यांची खूप पिळवणूक करतात. खास करून मराठवाडा आणि विदर्भ या भागात शेतकऱ्याची खूप पिळवणूक केली जाते. या कर्नाटक प्रमाणेच महाराष्ट्रातील राज्य सरकारने सुद्धा निर्णय घेऊन राज्यातील सर्व शेतकऱ्यांना एकच भाव जाहीर करायला हवा आणि शेतकऱ्यांना सरसकट न्याय द्यायला हवा अशी मागणी आता समोर आली तर काही नवल नाही. धन्यवाद.